नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींची फसवणूक. दोन महिन्याचे एकत्र पैसे देतो म्हणून एकाच महिन्याचे पैसे केले खात्यावर वर्ग. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येणार असे राज्य सरकारकडून सांगण्यात आले होते. परंतु महिलांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झाले असून यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मार्च महिन्याचा हप्ता कधी मिळणार यामुळे चर्चेला उधाण आले आहे. सरकारने महिलांची फसवणूक केल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे. मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार यावर आदिती तटकरे यांनी स्पष्टच सांगितले आहे. मार्च महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबाबत आदित्य तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च या दोन महिन्याचा हप्ता एकत्र येणार होता, असे सरकारकडून जाहीर करण्यात आले होते. सात तारखेपासूनच लाभार्थी महिलेच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती आदित्य तटकरे यांनी दिली. आदित्य तटकरे यांनी मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार याबाबत ट्विट करत पुढील माहिती दिली. त्यांनी काय ट्विट केले ते आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. हे ट्विट करत आदिती तटकरे यांनी मार्च महिन्याचा हप्ता बारा तारखेपर्यंत येणार असल्याचे सांगितले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.